नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, आता लग्न सराई येते, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये नऊवारीवरती फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, तुम्ही पाहू शकता, आता मी रेडी टू वेअर ब्राह्मणी पॅटर्न असलेली नऊवारी वेअर केली आहे. अतिशय सुंदर असा राणी कलर आहे, मजेंटा कलर आहे अ, आणि त्या तुम्ही बॉर्डरही पाहू शकताय. सुंदर असा ग्रीन टच असलेली कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डरसुद्धा दिलेली आहे आणि पदरही पाहू शकताय, छान असं वर्क आहे पदरावरती देखील. स्टिच नऊवारी आहे, तुम्ही स्टिचिंग पाहू शकताय. अ, जरी रेडीमेड असली तरी साडी कुठे फुगत नाही, अतिशय कम्फर्टेबली ती बसली आहे आणि तितकीच लाईटवेट देखील आहे. इतकी सुंदर नऊवारी. या नऊवारीची किंमत जरी पाच हजार असली तरी आता ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त चार हजारात मिळणार आहे. माझ्या मते ब्राईडसाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे. अ, लग्नात म्हणा किंवा पूजेसाठी, गोंधळाला, कुठल्याही फंक्शनमध्ये तुम्ही इझिली कॅरी करू शकाल आणि तितकी छान दिसणारी अशी नऊवारी आहे. अ, हा यातला एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा green colour, dark green colour आहे आणि त्याला कॉन्ट्रास्ट आपण पाहू शकतोय, पिंक कलरचा कॉन्ट्रास्टमध्ये पदर आणि बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा रेड कलर आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरचा पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मोरपिसी कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय पिंक कलरचा छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा पिंक कलर आणि त्याला देखील पाहू शकतोय आपण ग्रीन कलरचा सुंदर असा कॉन्ट्रास्ट आहे. नारी सारीजमध्ये फक्त ब्राह्मणीच पॅटर्न नाही तर अशाच पद्धतीचा राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतके सगळे नऊवारीचे पॅटर्न अवेलेबल आहेत आणि तितकेच कलर व्हरायटी देखील आहेत आणि फॅब्रिक व्हरायटी देखील आहेत. त्याच्यामुळे या लग्न सराईला नारी सारीजला एकदा तरी व्हिजिट करा. ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर लिमिटेड पिरियडपर्यंत असल्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही शॉपिंग करू शकताय. तेव्हा या लग्न सराईला नारी सारीजमधनं अशी एक तरी नऊवारी घ्या आणि सुंदर दिसा.